आणि कोणाला वाटत असेल कदाचित बुवा यांनी पक्ष सोडावा किंवा काय करावं, तर त्यांच्यावर माझ्यावर हे आरोप होत गेले का प्रीतम म्हात्रे हा महेश बालदीला निवडून आणण्याकरता उभा केलेला आहे.
अहो, उरणमध्ये
हा एक मिनिट, महेश बालदीला निवडून आणण्याकरता केला आहे. कुठला बाप मुलाला पडण्याकरता उभा करील? एकोणनव्वद हजार मतं पंचेचाळीसशे झाली, जास्त नाही झाली. कोणी तुमचा मुलगा असला कुठेही पाठवताना तुम्ही तो विचार करणारच नाही. काही काही बोलायचा तोंडातून येतो म्हणून तो बोलत असतात.
उरणमध्ये
आणि कोणाला वाटत असेल कदाचित बुवा यांनी पक्ष सोडावा किंवा काय करावं, तर त्यांच्यावर माझ्यावर हे आरोप होत गेले का प्रीतम म्हात्रे हा महेश बालदीला निवडून आणण्याकरता उभा केलेला आहे.
अहो, उरणमध्ये
हा एक मिनिट, महेश बालदीला निवडून आणण्याकरता केला आहे. कुठला बाप मुलाला पडण्याकरता उभा करील? एकोणनव्वद हजार मतं पंचेचाळीसशे झाली, जास्त नाही झाली. कोणी तुमचा मुलगा असला कुठेही पाठवताना तुम्ही तो विचार करणारच नाही. काही काही बोलायचा तोंडातून येतो म्हणून तो बोलत असतात.
उरणमध्ये वेळ वेळ झाला होता. हे अंतिम ठराव पाचला नंतर असं काय झालं?
ते आता ते मला काय माहिती नाही, पण जो झालेला आहे तो ऍक्सेप्ट केला पाहिजे.
तर बाळाराम पाटलांचं असं म्हणणं होतं की अं,
ती काय माझीच हे नाही ना, नाही तर मी अपक्ष राहणार होतोच ना. अपक्ष राहत नाही का Maharashtra मध्ये? अनेक राहत.
मग ती बंडखोरी झाली ना पक्षातून.
कसं काय बंडखोरी? कोण बोलले बंडखोरी?
तर आ- आघाडी अं,
आघ- आघाडी आघाडी तुम्हाला सांगतो, आघाडीच्या शेवटच्या याच्यापर्यंत काही तुम्हाला सांगतो, बाळाराम पाटील काय सांगतो, मी स्पष्ट सांगितला होता का पनवेलमध्ये मला उभा राहायचा नाही. त्यांनी आग्रह केला होता. मी त्यांना त्यावेळी सांगितलं, पनवेलमधून जर तुम्ही सांगता प्रीतमनी उभा राहावा तर उरण मतदारसंघ वाऱ्यावर सोडायचा का? हा माझा त्याच्यातला मुद्दा होता. कारण जवळजवळ साडेतीन तालुके त्या उरण मतदारसंघ आणि जासेपासून त्यांना कोणी वाली नव्हती आणि अशा पद्धती
तुम्ही सध्या शेकाप पक्षामधनं आता पाय घेतलेला आहे.
मी अजून करता पाय चर्चा असेल, मी अजून शेका पक्षात आहे आणि माझा निर्णय जो आहे तो उद्या मी कार्यकर्त्यांची बैठक घेतल्यानंतर काय कुठं काय करायचं तर उद्या ठरलं आणि तुम्हाला परत बोलून मी.
चर्चा सुरू आहे.
भाऊ, आता एकच मिनिट. आपण ना पूर्ण ओव्हरऑल जे काही बघितलं की एकच कॉमन.
तेच चालू आहे.
तुम्ही शेकाप पक्ष सोडून भाजपात जाणार का?
बघा, आजपर्यंत तो माझा निर्णय नाही, मी आज सुद्धा शेका पक्षात आहे. उद्या कार्यकर्ते जे काय ठरवतील, मी उद्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेणार. मी आजपर्यंत मीटिंग घेतली नाही कार्यकर्त्यांची, तर मी कसा सांगू? मी काय वैयक्तिक एकटा जाऊन ते तर काही होणार नाही. कुठल्याही पक्षात, भाजप बोला, राष्ट्रवादी बोला किंवा तुमचा शिंदे गट बोला का महाविकास आघाडीतून मी बाहेर पडलेला आहे, तर मी आज काय तुम्हाला निर्णय देऊ शकत नाही. उद्या मी हा
हो, शेतकरी कामगार पक्षामध्ये अंतर्गत वाद तुमच्यामध्ये आहेत असं तुम्ही सांगताय. तुम्हाला असं वाटत नाही का साहेब, शेतकरी कामगार पक्ष अनेक अ, लोकांनी या पक्षाचे बलिदान दिले, त्यापैकी तुमचं देखील नाव जोडलं जातं. बलिदान म्हणण्यापेक्षा संघर्ष केलेला आहे या पक्षासाठी. तुम्हाला असं वाटत नाही का पक्षाच्या जे लोकांशी बोलून हा तिढा सुटवून आपण शेतकरी कामगार पक्ष पुन्हा उभा करूया असं तुम्हाला वाटतं?
एक बघा कसं आहे, मी जेवढा बोलायचा तेवढा आज जवळजवळ दीड महिना बोलतो. त्या दीड महिन्यामध्ये मला उत्तर जर अपेक्षित आहे ते मिळत नसेल, मी सर्व नेत्यांची चर्चा केली, असं काय नाही. आमची जी नेते मंडळी आहे आणि जनरल तिन्ही तालुक्याची दोन वेळ मिटिंग घेतली मी आणि माझा मुद्दा माझा म्हणणं मांडला, त्याच्यातून सुद्धा काय त्याच्यातून घेत नसतील बोल तर माझा तो दोष नाही ना. मी फक्त एवढंच सांगतो, ज्याने आपल्याला फसवलेत त्यांना आपण त्यांच्यातून बाहेर पडूया, याच्या पलीकडे काय नाही. सरचिटणीस सारखा एखादा मुख्यमंत्र्याला कसं फसवतो, आमच्या पक्षात ते मुख्यमंत्री आहे.
सगळ्या बैठका झालेल्या आहेत, तरी तुम्ही सांगता अजून घेतलेला नाही.
हा,
प्रशांत ठाकूरांसोबत उद्या महेश बांदेसोबत बैठका झाल्या.
कोण कोणी सांगितलं तुम्हाला? कोण कोणी सांग कोणी सांगितलं सांगा ना. अरे भाजपवाले काही बोलतील, उद्या आमचे काही बोलतील, कोणी तुम्हाला सांगितलं? मला इथं मीडिया समोर बोलताना मी काल लाजेल झाला तर मी सांगेन ओपन. उद्या तुम्हाला सांगितलं माझे मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मला काय जे उत्तर द्यायचं परत तुम्हाला बोलवणार आहे.
ग्रामीण मधून कदाचित पनवेल ग्रामीण जो मतदारसंघ होता तिथे उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
हा
या दृष्टीने
ना, उमेदवारी कुठून मी आता सांगतो, पनवेल मध्ये होता प्रीतम, उरण मध्ये गेला ना, साडेतीन तालुक्याची जे मतदारसंघ आहे याची लांबी रुंदी सत्तर किलोमीटर आहे. एवढी लांबी रुंदी कुठंच नाही कुठल्या याच्यात. पनवेलचा घ्या, कुठल्या तालुक्याचा घ्या, तिथं काम केले आम्ही, म्हणजे आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत.
निर्णय उद्या होणार.
निर्णय उद्या कार्यकर्ते देतील तो तुम्हाला.
भाजपात जाण्याचे संकेत समजायचे का?
नाही, अजून नाही तुम्ही कसं काय
महा- महाविकास आघाडीमध्ये कोणावर नाराजी आहे, काय खंत आहे?
सांगितलं ना मगाशी मी जे आहे ती खंत सांगितली मगाशी, आमच्या जैनभाई सारख्यांना हे केले, महाविकास आघाडीमध्ये नाही राहतो मला सोबत, सांगितलं मी.
आपण शेकापमध्ये असतानाही मिटिंगला बोलवलं जात नाही, मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाला आपण लावलं जात आहे. काय शेकाप?
त्यांच्या मनातला तो प्रश्न आहे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांना काय वाटत असेल ते काय माहिती.
जर भाजपमध्ये जाण्याचे संकेत आले तुम्ही जाणार का? इच्छा कार्यकर्ते
अहो आज मला कार्यकर्ते उद्या जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे,
कोणताही पक्ष.
कुठलाही. मग तुम्ही आरपीआय मध्ये बोलले कार्यकर्ते तर मी जाईल.
ठीक आहे.
हा बस, ओके.